NASHIK शहरामध्ये गेल्या 10 दिवसांपासून ज्या आदिवासी बांधवांचा ठिय्या मोर्चा या ठिकाणी सुरू आहे, त्यांच्या प्रलंबित मागण्यांसाठी त्यांनी NASHIK शहरामध्ये जिल्हाधिकारी कार्यालय असेल किंवा जिल्हा न्यायालय असेल या परिसरामध्ये त्यांनी गेल्या 10 दिवसांपासून या ठिकाणी आंदोलन सुरू आहे. आणि या आंदोलनामध्ये जर आपण बघाल तर आता आशा सेविकांनी देखील सहभाग घेतला आहे. नक्की एकंदरीत या आशा सेविकांच्या मागण्या काय आहेत ते आपण प्रबंधभूमीच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. मॅडम, आपलं नाव काय आणि आपण कुठून आलात?
माझे नाव संगीता गणेश भोये आहे. मी त्र्यंबकेश्वर तालुक्यातून आलेली आहे.
तुमच्या आशा सेविकांच्या एकंदरीत काय मागण्या आहेत?
आमच्या आशा सेविकेच्या अशा मागण्या आहेत. आम्ही ऑक्टोबर महिन्यामध्ये जो संप केला होता त्यामध्ये माननीय आरोग्यमंत्री साहेब यांनी आशाताईंना 7,000ची वाढ आणि गटप्रवर्तक ताईंना 10,000ची वाढ ही जाहीर केलेली होती, पण ती फक्त तोंडी आश्वासन दिलं होतं. त्यांचा कुठलाही शासन निर्णय दिलेला नव्हता. तो शासन निर्णय आमचा त्वरित काढण्यात यावा यासाठी आम्ही हा संप पुकारलेला आहे.
ताई, तुम्ही कुठून आलात आणि तुमचं नाव काय?
मी मंजुळा गावित सुरगाणा. मी अंगणवाडी कार्यकर्ते. आम्हाला जवळजवळ 1975 साली अंगणवाडी स्थापन झाली. आज 50 वर्ष चालू आहे. तर आजपर्यंत आम्हाला महागाईच्या मानाने आम्हाला निदान 26,000 तरी पगार पाहिजे. काहीच परवडत नाही. 3 महिन्याची गरोदरपासून तर आम्ही पूर्ण ते बालक 6 वर्षाचे होतं तोपर्यंत आम्ही सारा दिवस ते कामामध्ये जातो. काहीच परवडत नाही. आम्ही नाही, आम्हाला मजुरी करता येत नाही, याच्यावर जगतायत. तर निदान आम्हाला कमीत कमी आम्हाला 26,000 तरी पगार पाहिजे.
ताईंची मागणी अशी की त्यांना 26,000 पगार भेटला पाहिजे. मुळात आता तुम्हाला सध्या तरी किती पगार मिळतोय?
आशाताईंना सध्या तरी 5,000 रुपये फक्त किमान वेतन भेटतंय आणि गटप्रवर्तकांना 8,600 रुपये भेटतंय. पण याच्यामध्ये पूर्ण उदरनिर्वाह होऊ शकत नाही. परंतु आम्ही शासन बांधील असल्यामुळे आम्ही दुसऱ्या त्याच्या व्यतिरिक्त काम देखील करू शकत नाहीये. आणि चांगलं जीवन जगायचं म्हटलं तर आत्ताच्या महागाईच्या याच्यामध्ये किमान वेतन 26,000 रुपये तरी मानधन हे आपल्याला मिळायला हवं.
आणि तुमच्या एकंदरीत कामाचं दिवसभरचं स्वरूप कसं आहे?
आमचं कामाचं दिवसभरचं स्वरूप म्हटलं तर लसीकरणापासून असेल, ती जे गरोदर माता असेल म्हणजे 0 ते 5 बालकं असतील, म्हणजे आम्ही सकाळी घर सोडल्यापासून तर संध्याकाळपर्यंत आम्हाला दिवसभरामध्ये पूर्ण काम करावं लागतं. त्यामध्ये लसीकरण असेल, गरोदर मातांच्या तपासणी असेल, बालकाचे इतर व्हिजिट देणं, कुठलं बाजार आजारी आहे का त्यांना संदर्भ सेवा देणं, त्याचसोबत आज ज्या पण राज्य शासनाच्या केंद्र सरकारच्या नवीन योजना येतात त्या लोकांपर्यंत पोहोचवणं आणि ऑनलाईनची कामं देखील आम्हाला त्याच्यामध्ये करावे लागतात.
नक्कीच आज तुम्ही या ठिकाणी सगळ्या आशा सेविकांनी या ठिकाणी या आंदोलनात सहभाग घेतलेला आहे. एकंदरीत तुमची NASHIK जिल्हा प्रशासन असेल किंवा स्थानिक लोकप्रतिनिधी असतील यांच्याकडे प्रमुख काय मागणी असणार आहे?
त्यांच्याकडे प्रमुख हीच मागणी असणार आहे आमची की जर आम्हाला चांगलं जीवन जगायचं असेल, उदरनिर्वाह करायचं असेल आणि शासनाला जे कामाचं चांगल्या प्रकारचं काम व्हावं असं वाटत असेल तर त्यांनी आम्हाला किमान वेतन 26,000 रुपये दिलं पाहिजे, जेणेकरून आम्ही जसं आमचं तन मन धन अर्पण करून देशाची आरोग्य सेवा देतोय लोकांना, ती आरोग्य सेवा अजून चांगल्या प्रकारे देण्यासाठी आम्ही प्रयत्न करू आमच्याकडनं.
धन्यवाद आहे दिलेल्या माहितीबद्दल. सोबतच या ठिकाणी आपण बघाल तर महेशजी टोपले आहेत, आपण त्यांच्याशी देखील संवाद साधणार आहोत. टोपले साहेब, आज आपल्या शेतकरी बांधवांचं किंवा आपल्या आदिवासी भागातील आदिवासी बांधवांचं या ठिकाणी भलं मोठं आंदोलन गेल्या 10 दिवसापासून सुरू आहे. त्यामध्ये आज प्रामुख्याने महिलांनी, आशा सेविकांनी सहभाग घेतलेला आहे. याबाबत तुमची काय भूमिका असणार आहे?
हे बघा, गावित साहेबांच्या नेतृत्वाखाली आपण जे मागणी मागितलेली आहे, म्हणजे एका बाजूने शासनाचं धोरण आहे महिला सबलीकरण आणि दुसऱ्या बाजूने आपण म्हणतो की अन्न, वस्त्र, निवारा ह्या मूलभूत गरजा भागल्या पाहिजे. मुळात प्रथमतः वन दाव्याच्या बाबतीत आपण विचार केला पाहिजे की वन दावा हा 4 हेक्टरपर्यंत जागा भेटली पाहिजे, नंतर सातबारा कोरा झाला पाहिजे. याबरोबरच सगळं त्याची जी मागणी आहे ती रास्त आहे. दुसरं, महिलांच्या बाबतीत आशा वर्कर आहे त्यांना मानधन नको आहे, वेतनावर घेतलं पाहिजे. अंगणवाडी सेविका भगिनी आहेत त्यांना सुद्धा दिवसभर त्यांना मुलं सांभाळतात. मी केव्हाही माझे उदाहरण देत असतो की एक मूल सांभाळण्यासाठी आपल्याला किती ओढताण करावं लागतं, परंतु त्या 50-50 40-40 मुलं एक सकाळून तर 1:30 वाजेपर्यंत सांभाळतात, दप्तर सांभाळतात, सरकारची कामं करतात. आणि म्हणून या महिलांचे किंवा या माझ्या भगिनींचे जे प्रश्न आहेत, फिक्स मानधन नव्हे तर वेतनावर घेतलं पाहिजे, सर्व्हिस बुक भरलं पाहिजे, नंतर डाटा ऑपरेटरचा आहे, नंतर स्वयंरोजगार आहेत. या सामान्य सामान्य म्हणजे जल जमीन जंगल बरोबरच हा आदिवासी भागाचा विकास जर साधायचा असेल, एका चाकोरीत जर विकासात्मक भूमिका घ्यायची असेल तर यांच्या ज्या मागण्या आहेत, आमच्या भगिनींच्या मागण्या आहेत, त्या रास्त एकदम आहेत, त्यावर भूमिका आहे. आणि सरकारने चांगले पॉझिटिव्ह विचार घेतलेले आहेत. आमचे आधारस्तंभ गावित साहेब हे काल मुंबईला मंत्री महोदयांची मिटिंग झाली, त्याच्यामध्ये पॉझिटिव्ह झाले. आता 2:30 वाजता कलेक्टर साहेबांबरोबर आता मीटिंग चालू आहे आणि म्हणून अंतिम निर्णय हा होईलच, परंतु हा आमच्या भगिनी ह्या ठाम आहेत. आम्ही जोपर्यंत निर्णय लागत नाही तोपर्यंत इथून
आज तुम्ही सांगता की जिल्हाधिकाऱ्यांसोबत तुमची मीटिंग आहे, त्यामध्ये प्रामुख्याने आशा सेविकांचा विषय घेतलाय का?
हो, साहजिकच असं म्हणजे यांचे तो विषय घेणे हे अनिवार्य आहे, कारण त्या अजेंड्यामध्ये आणि मागण्यांमध्ये त्यांचा फर्स्ट प्रायोरिटीमध्ये पण त्यांचा उल्लेख आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे आशा वर्कर ज्या आहेत त्यांचे हेड्स, अध्यक्ष आणि अंगणवाडी सेविका अध्यक्ष ह्या मुंबईला दोन्हीही मिटिंगला हजर होत्या आणि बाय स्टेटमेंट हे चांगल्या पद्धतीने केलेलं आहे, त्यांनी ऐकलेलं आहे. आणि म्हणून गावित साहेबांनी आणि मंत्री महोदयांबरोबर झालेला संवाद हा पॉझिटिव्हली आहे आणि आम्ही सरकारवरती खूप विश्वास ठेवतो की सरकारने ह्या आदिवासी बांधवांचे, ह्या भगिनींचे जे प्रश्न आहेत ते सोडवले पाहिजेत. एक आशावाद आम्ही त्यांच्याकडे बघतो आणि जरूर ते आमचा विचार करतील.
तसं जर बघितलं गेलं तर आदिवासी बांधवांसोबतच आशा सेविकांनी देखील या आंदोलनामध्ये सहभाग घेतलेला आहे. प्रामुख्याने 2 दिवस त्यांची मंत्री महोदयांशी देखील त्यांची बैठक झाली. सोबतच आज तसं जर बघितलं सकारात्मक एक बातमी मिळते की आज JP Gavit साहेब इथल्या जिल्हाधिकाऱ्यांशी संवाद साधून असणारा अंतिम निर्णय या आदिवासी बांधवांना सांगतील आणि त्या पुढची भूमिका काय असणार आहे ते आज स्पष्ट होणार आहे. प्रबंधभूमीसाठी मी सुनील बेलदार, NASHIK.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, प्रबंधभूमी ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.